हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय अकरावा अध्यायाचं नाव आहे विश्वरूप दर्शन योग. चोपन्नाव्या श्लोकाचं तात्पर्य शेवटच्या पॅरेग्राफ पासून पुढे वाचायला सुरू करणार. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. भगवंतांशी निरनिराळ्या दिव्य रसांद्वारे संबंधित असणाऱ्या शुद्ध भक्तांना विश्वरूपाचे विशेष आकर्षण नसते. तर इथे कसा संबंधित आहे हा भक्त? भगवंतांशी निरनिराळ्या दिव्य रसांद्वारे संबंधित आहे. तर दिव्य रस म्हणजे काय? दास्य रस, साख्य रस, वात्सल्य रस आणि माधुर्य रस. तर या रसांमध्ये भक्त आहे तो विश्वरूपाबरोबर आदान प्रदान करू शकत नाही. तर श्रील प्रभुपाद प्रवचनात समजवतात की जर भगवंतांसाठी वस्त्र शिवायचं ठरवलं तर विश्वरूपासाठी वस्त्र कसे शिवणार? तर एवढं प्रचंड विश्वरूप आहे, त्यासाठी आपण काही वस्त्र शिवू शकणार नाही. आणि भगवान श्रीकृष्ण इतके दयाळू आहेत की आपल्या भक्तांच्या सेवा स्वीकारण्यासाठी भगवंत अर्च विग्रहाच्या रूपात येतात. म्हणजेच काय आहे, मूर्तीच्या रूपात येतात. तर भगवान श्रीकृष्ण मूर्ती रूपात येतात म्हणजेच काय आहे, अर्चविग्रह रूपात येतात. आणि अशा अर्चविग्रहांची मंदिरामध्ये, घरामध्ये स्थापना केली जाते. आणि भक्त आहे तो भगवंतांच्या विविध भक्तिमय सेवा करतो. आणि भगवान श्रीकृष्ण मोठ्या प्रेमाने भक्ताने केलेल्या ह्या सगळ्या सेवा आहेत त्या स्वीकारतात. आणि म्हणून श्रील प्रभुपाद इथे लिहित आहेत की भगवंतांशी निरनिराळ्या दिव्य रसांद्वारे संबंधित असणाऱ्या शुद्ध भक्तांना विश्वरूपाचे विशेष आकर्षण नसते. पुढे वाचते आहे, भगवंत आपल्या मूळ कृष्ण रूपामध्ये दिव्य प्रेमाचे आदान प्रदान करतात. म्हणूनच श्रीकृष्णांशी सख्य भाव असणाऱ्या अर्जुनाला हे विश्वरूप आल्हाददायक वाटत नव्हते. उलट ते रूप पाहून तो भयभीत झाला होता. श्रीकृष्णांचा नित्य पार्षद असणाऱ्या अर्जुनाला दिव्य दृष्टी असली पाहिजे, कारण तो काही साधारण मनुष्य नव्हता, म्हणून तो विश्वरूपाने मोहित झाला नाही. तर भगवान श्रीकृष्णांचा नित्य पार्षद असलेला हा जो अर्जुन आहे तो भगवंतांचा नित्य सखा आहे. आणि तो भगवंतांचं हे जे श्याम सुंदर द्विभुज रूप आहे, अतिशय मधुर असं रूप आहे, त्याचा हा अर्जुन चाहता होता. त्याला भगवंतांचं ते रूप सर्वात जास्त प्रिय आहे. भगवान श्रीकृष्णांशी हा अर्जुन आहे तो सदैव प्रेमाचं आदान प्रदान करायचा. अर्जुन हा काही सामान्य मनुष्य नव्हता आणि म्हणून श्रील प्रभुपाद इथे समजवतात की भगवान श्रीकृष्णांनी जे विश्वरूप दाखवलं त्याच्या दर्शनाने अर्जुन काही मोहित झाला नाही. तर असा हा अर्जुन आहे तो भगवंतांचा नित्य पार्षद आहे, म्हणून त्याच्याकडे दिव्य दृष्टी आहेच. मात्र या प्रसंगी भगवान श्रीकृष्णांनी जे विश्वरूप दाखवलं त्यासाठी भगवंतांनी अर्जुनाला एक विशेष दिव्य दृष्टी दिली, ज्याद्वारे अर्जुन ते विश्वरूप तर पाहू शकेल पण त्या विश्वरूपाद्वारे आकर्षित होऊ शकणार नाही, मोहित होऊ शकणार नाही, अशी दृष्टी भगवंतांनी अर्जुनाला दिली. पुढे वाचते आहे, सकाम कर्मांद्वारे जे उन्नती करण्याचा प्रयत्न करीत आहेत त्यांच्यासाठी विश्वरूप हे अद्भुत असू शकेल, परंतु जे भक्तीमध्ये संलग्न झाले आहेत त्यांना द्विभुजधारी कृष्ण रूपच अत्यंत प्रिय आहे. तर जे लोक सकाम कर्माद्वारे उन्नती करण्याचा प्रयत्न करत आहेत म्हणजेच काय आहेत, जे खूप भौतिकतावादी आहेत, ज्यांच्यामध्ये भोगी वृत्ती खूप आहे आणि ज्यांना भगवान श्रीकृष्णांवर प्रेम नाहीये, जे भगवान श्रीकृष्णांचं सौम्य श्यामसुंदर रूप द्विभुज रूप समजू शकत नाहीयेत, असे लोक आहेत, त्यांच्यासाठी विश्वरूप आहे ते अद्भुत असू शकेल. पण जे भक्तीमध्ये संलग्न झाले आहेत, भगवंतांची अनन्य भक्ती करत आहेत, त्या भक्तांना द्विभुजधारी कृष्ण रूपच अत्यंत प्रिय आहे. तर सारांश रूपात आपण या चोपन्नाव्या श्लोकात शिकलो आहोत की भगवान श्रीकृष्णांची अनन्य भक्तिमय सेवा करूनच आपण भगवान श्रीकृष्णांना जाणू शकतो, भगवान श्रीकृष्णांना पाहू शकतो आणि अनन्य भक्ती योगाद्वारेच भक्त भगवान श्रीकृष्णांच्या धामात प्रवेश करू शकतो. याविषयी अकरा पॉईंट पंचावन्न या पुढच्या श्लोकात भगवान श्रीकृष्ण अतिशय महत्त्वाचं मार्गदर्शन करतायत, ते आपण पुढच्या भागात अकरा पॉईंट पंचावन्न हा श्लोक वाचू तेव्हा वाचणार आहोत. आज हा चोपन्नावा श्लोक आपला वाचून पूर्ण झाला आहे, इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरि बोल.